जून 2018 पंतप्रधान मोदी यांची मन की बात. मन की बात या कार्यक्रमाद्वारे शेतकऱ्यांसाठी मोदीची काही वाक्य. 2022 पर्यंत शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट करण्यासाठी आपले सरकार काम करत आहे. देशात केवळ धान्यच नाही तर फळ व भाजीपाला यांचे उत्पादन देखील वेगाने वाढले आहे. पेरणीपासून शेतमाल बाजारात नेण्यापर्यंत शेतकऱ्यांना मदत केली जाईल. एवढेच नाही तर पुढच्याच महिन्यात म्हणजे जुलै 2018ला शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट करण्यासाठीचे मंत्रालयीन समिती स्थापन केल्याचे एक परिपत्रकही सरकारने जारी केले. 2022 पर्यंत शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट करू असे एकदा नव्हे तर अनेकदा मोदी सरकार यांनी म्हटले आहे. चालू वर्षी हिवाळी अधिवेशनात खासदार आर पार्थिपन व खासदार जे.एस. जॉर्ज यांनी सरकार शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट करण्यासाठी कोणती योजना तयार करत आहे का, असा प्रश्न विचारला. या प्रश्नाचे उत्तर जरा धक्कादायकच होते. या प्रश्नाला उत्तर देताना स्वाधी निरंजन ज्योती यांनी सरकार शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट करण्यासाठी कोणतीही योजना तयार करत नसल्याचे सांगितले. मात्र काही योजनांवर काम सुरू आहे असे उत्तरही साध्वी यांनी दिले. या योजनेचे काम पूर्ण होईल का? शेतकऱ्यांचे उत्पन्न खरंच दुप्पट होईल का? तुम्हाला काय वाटते? आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईबही करा. परत भेटूत नवीन एका विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.